नाशिक डिस्ट्रिक्ट मल्लखांब असोसिएशन आणि यशवंत व्यायामशाळा यांच्या संयुक्त विद्यमानं साने गुरुजी आरोग्य मंदिर पहिली भाऊसाहेब रानडे विभागीय नवोदित मल्लखांब स्पर्धा रविवारी 22 डिसेंबरला यशवंत व्यायामशाळा येथे होत आहे. ही जिल्हा स्पर्धा जिल्हा नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार येथील स्पर्धकांपुरतीच मर्यादित असून स्पर्धेचं उद्घाटन 22 डिसेंबरला सकाळी 8 वाजता होईल. महाराष्ट्र हौशी मल्लखांब संघटना आणि मुंबई उपनगर जिल्हा मल्लखांब संघटनेच्या मान्यतेनं घेण्यात येईल. या स्पर्धेचे स्पर्धा प्रमुख शर्वी गायकवाड, स्पर्धा संचालक यशवंत जाधव यांनी सांगितलं.
यशवंत व्यायामशाळा 108 वर्ष जुनी व्यायामशाळा आहे. इथे मलखांबाची परंपरा, भारतीय खेळ जपला जातो. कैलासवासी भाऊसाहेब रानडे चषक इथे होत आहेत. नवोदितांच्या मलखांब स्पर्धा आहे. जे नवीन खेळाडू आहे त्यांना प्रोत्साहनात्मक या स्पर्धा होत आहेत. विभागीय स्पर्धा पहिल्यांदा होत आहेत. विभागीय स्पर्धेमध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार हे जिल्हे भाग घेत आहेत आणि आमची 250 ते 300 खेळाडू येण्याची पात्रता आहे. ते लोक नाही का इथे येणार आहेत. 200 ते 250 खेळाडू इथे भाग घेणार आहेत. त्याच्यामध्ये सकाळी मुलांना नाही का नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था यशवंत व्यायाम शाळेकडनं केलेली आहे. प्रत्येक मुलाला सर्टिफिकेट आणि नाही का गिफ्ट दिले जाणार आहेत. प्रत्येक खेळाडूंना गिफ्ट दिले जाणार आहे.
दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष मल्लखांब स्पर्धाही होणार आहे. या स्पर्धेसाठी कोणत्याही जिल्ह्यातील खेळाडू सहभाग घेऊ शकतात. मुलींसाठी 10, 12 आणि 14 वर्षाखालील आणि 16 वर्षावरील तसेच मुलांसाठी 10, 12, 14, 16 वर्षांखालील, 16 वर्षांवरील वयोगट आहेत. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik.